नमस्कार प्रेक्षक मित्रांनो, ओम नमः शिवाय. चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा, तसंच बेल आयकनसुद्धा प्रेस करा. प्रेक्षक मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अशा शक्तिशाली आणि पौष्टिक डाळींचा उल्लेख करणार आहोत ज्यांचे फायदे अगदी आश्चर्यजनक आहेत. ह्या तीनही डाळी केवळ आपल्या शरीराला ताकद आणि पोषणच देत नाही, तर शरीरात असलेल्या जुनाट आणि गंभीर आरोग्य समस्यांना हळूहळू मुळासकट नष्ट करण्याची क्षमतासुद्धा ठेवतात. बऱ्याच काळापासून तुमच्या शरीरात अशक्तपणा, हाडांचा कमकुवतपणा, कॅल्शियमची तीव्र कमी, हाडांमध्ये सांध्यांमध्ये सतत वेदना, तुमच्या शरीरात रक्ताची कमतरता, वारंवार थकवा, मेहनत न करतासुद्धा तुम्हाला थकल्यासारखे वाटते किंवा शरीरातील ऊर्जा संपून जात असेल, मनात कुठलाच उत्साह राहत नसेल आणि सोबतच गुडघे, कंबर आणि सांध्यांमध्ये सतत वेदना होत असतील तर हा व्हिडिओ नक्कीच तुमच्यासाठी आहे. प्रेक्षक मित्रांनो, कृपया व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पहिली डाळ म्हणजे कुळथाची डाळ. कुळथाच्या डाळीचे पोषण मूल्य इतके जास्ती आहेत की त्यामुळेच आपल्या पृथ्वीतलावर त्याला सर्वाधिक प्रोटीन देणाऱ्या डाळींपैकी एक मानले गेले आहे. तिचा शरीरावर इतका जलद परिणाम होतो की ती शरीरात घोड्यासारखी ताकद आणि स्टॅमिना भरून आणते, म्हणूनच तिला हॉर्स ग्रॅम म्हटले जाते. पूर्वीच्या काळी गावांमध्ये राहणारे लोक, विशेषतः डोंगर भागातील किंवा खूप थंड हवामानाच्या ठिकाणी राहणारे लोक ह्या डाळीचा दररोज आपल्या आहारात समावेश करायचे. ही डाळ शरीराची ताकद आणि सहनशक्ती जवळपास 10 पटीने वाढवते. जे लोक शारीरिक प्रशिक्षण घेतात, जसे की सैन्यात भरतीची तयारी करणारे, पर्वतारोहण करणारे किंवा खूप मेहनतीची कामं करणारे लोक, त्यांच्यासाठी ही डाळ एखाद्या औषधापेक्षा कमी मानली जात नाही. ह्या डाळीमुळे डोळ्यांची दृष्टी सुधारते, केसांच्या मुळांना मजबूती देते आणि ज्या लोकांच्या शरीरात रक्ताची कमतरता असते किंवा ज्यांची हाडे खूप कमकुवत असतात त्यांच्यासाठी ही डाळ अत्यंत फायदेशीर आहे. आता हे डाळ कधी आणि केव्हा खायची आहे, त्याची योग्य पद्धत काय आहे, तर रात्री झोपण्यापूर्वी साधारण 3 चमचे कुळथाची डाळ घेऊन ती पाण्यात भिजवा. लक्षात ठेवा, उन्हाळ्यात या डाळीचे प्रमाण 3 चमच्यांपेक्षा जास्त घेऊ नये. आणि ज्या लोकांची पित्त प्रकृती आहे, ज्यांच्या चेहऱ्यावर वारंवार फोड किंवा पुरळ येतात किंवा पोटात जळजळ होते, अशा लोकांनी फक्त 1 किंवा 1.5 चमचा डाळ पाण्यात भिजवून खावी. या डाळीला पाण्यात भिजवल्याने तिचा उष्ण गुणधर्म काहीसा कमी होतो. हिवाळ्यात ही डाळ तव्यावर तेल न टाकता हलकी भाजून तिची पावडर करून नंतर ती हवाबंद डब्यात साठवून ठेवू शकता.
या पावडरपासून तुम्ही सकाळी रिकाम्या पोटी किंवा रात्रीच्या जेवणानंतर सूप बनवू शकता. सूप बनवताना त्यात साधे मीठ टाकण्याऐवजी सेंधव मीठ किंवा काळे मीठ टाकू शकता. चवीसाठी कोथिंबीर किंवा लिंबाचा रसही घालू शकता, पण ते सूप थोडे थंड झाल्यावर ह्या वस्तू टाका. आठवड्यातून किमान 3 ते 4 वेळा ह्या डाळीचे सूप जरूर प्या. यामुळे शरीरातील प्रोटीन आणि कॅल्शियमची कमतरता भरून निघेल, हाडे मजबूत होतील, सांधेदुखी हळूहळू कमी होऊ लागेल आणि ज्यांना गुडघे किंवा कमरेत सतत वेदना होतात त्यांच्यासाठी हे सूप एखादं प्रभावी टॉनिकसारखं काम करतं. जी डाळ तुम्ही रात्री भिजवली होती ती सकाळी रिकाम्या पोटी चांगली चावून हळूहळू खावी. ती चावण्यासाठी जवळपास 10 ते 15 मिनिटांचा वेळ घ्या आणि लक्षात ठेवा की तिचे प्रमाण 3 चमच्यापेक्षा जास्त नसावे, कारण ही डाळ उष्ण गुणधर्माची आहे, तीव्र परिणाम करणारी आहे. पुरुषांसाठी ज्यांच्यामध्ये आंतरिक कमजोरी येते, जसे की चुकीची जीवनशैली, रात्री उशिरापर्यंत मोबाईलवर अयोग्य गोष्टी पाहण्याची सवय, त्यांच्यासाठी ही डाळ एखाद्या आयुर्वेदिक चमत्कारापेक्षा कमी नाही. आता प्रेक्षक मित्रांनो, दुसऱ्या नंबरची डाळ म्हणजे हिरव्या मुगाची डाळ. आता बहुतेक जण या डाळीला चांगल्या प्रकारे ओळखतच असतात. बऱ्याच लोकांनी तिला अंकुरित म्हणजे स्प्राउटच्या स्वरूपात खाल्लेलेही असेल. अनेक लोक जे सकाळी लवकर उठून जॉगिंग, व्यायाम किंवा धावतात ते या डाळीचा आपल्या आहारात खास करून समाविष्ट करत असतात. पण खूप कमी लोकांना ही माहिती असते की खरं तर ही हिरव्या मुगाची डाळ आपल्या शरीरासाठी किती अद्भुत आणि सखोल फायदे घेऊन येते. यामागे आयुर्वेदाचे किती मोठे विज्ञान लपलेले आहे. जेव्हा आपल्या शरीरात प्रोटीनची कमतरता खूप जास्त होते तेव्हा ही हिरव्या मुगाची डाळ एक नैसर्गिक आणि प्रभावी उपाय म्हणून समोर येत असते. तर तिचा फक्त काही भागच शरीरात व्यवस्थित पचतो, बाकीचा भाग अर्धवट पचलेला राहतो. पण जर तुम्ही तिला रात्रभर पाण्यात भिजवून ठेवली आणि सकाळी तिला अंकुरित करून खाल्ले तर तिचा परिणाम कित्येक पटींनी वाढतो. असे केल्याने केवळ तिच्यातील प्रोटीनची गुणवत्ताच सुधारत नाही, तर प्रोटीनचे प्रमाणसुद्धा पूर्वीपेक्षा जास्त होते. हेच कारण आहे की अंकुरित मुगाला नैसर्गिक प्रोटीनचा सर्वोत्तम स्रोत मानले गेले आहे. इथे प्रोटीनबद्दल एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे प्रोटीन दोन प्रकारचे असते. पहिले असते प्राणीजन्य प्रोटीन, जे आपल्याला अंडी, मटण, मांस, चिकन यासारख्या प्राण्यांकडून मिळते. दुसरे असते वनस्पतीजन्य प्रोटीन, जे आपल्याला डाळी, बीन्स आणि शेंगांपासून मिळते. बऱ्याच लोकांना वाटते की जेवढे जास्त प्रोटीन खाल्ले जाईल तेवढा जास्त फायदा होईल, पण हा विचार पूर्णपणे चुकीचा आहे. प्राणीजन्य प्रोटीनमधून मिळणारे पोषण शरीराच्या पेशींचे आयुष्य वेगाने कमी करते, म्हणजेच पेशी लवकरात लवकर नष्ट होऊ लागतात. याचा परिणाम असा होतो वृद्धत्वाची प्रक्रिया वेगाने वाढते आणि फक्त 30 किंवा 40च्या वर्षातच चेहऱ्यावर सुरकुत्या यायला लागतात, केस पांढरे होतात, अशक्तपणा लवकर जाणवू लागतो. या उलट जेव्हा तुम्ही हिरव्या मुगाची डाळ अंकुरित करून खाता तेव्हा ते खूप हलकं, नैसर्गिक आणि पचायला सोपा असा प्रोटीनचा स्रोत निर्माण होतो. हे शरीराच्या पेशींचे आयुष्य वाढवते, म्हणजेच पेशींच्या मृत्यूची गती मंदावते. याचा सरळ अर्थ असा आहे की तुमची वृद्धत्वाची प्रक्रिया मंदावते आणि तुम्ही दीर्घकाळ तरुण आणि उत्साही राहता. हेच कारण आहे की आयुर्वेदात हिरव्या मुगाच्या डाळीला अँटी एजिंग फूड म्हटले जाते. हिरव्या मुगाच्या डाळीत प्रोटीनसोबतच चांगल्या प्रमाणात फायबरसुद्धा आढळते. फायबर आपल्या पचनसंस्थेसाठी अत्यंत आवश्यक आहे. जेव्हा आपल्या शरीरात पुरेसे फायबर नसते तेव्हाच शरीरातील प्रोटीन, कार्बोहायड्रेट्स, जीवनसत्वे आणि खनिजे व्यवस्थित पचतात आणि शरीर त्यांना योग्यरीत्या शोषून घेतं. यामुळे केवळ पचनक्रिया सुधारत नाही तर चेहऱ्यावर नैसर्गिकरित्या तेजसुद्धा येतं. हेच कारण आहे की म्हटले जाते आपल्या आहारात फायबरचे प्रमाण अनेकदा प्रोटीनपेक्षाही जास्त असले पाहिजे. ह्या डाळीमध्ये एनिमिया म्हणजेच रक्ताची कमतरता दूर करण्यासाठी सुद्धा खूप प्रभावी असते. ज्या लोकांना सांधेदुखी, गुडघ्यांवर सूज किंवा ऑस्टिओ आर्थरायटिसचा त्रास आहे त्यांच्यासाठी ही डाळ एखाद्या नैसर्गिक औषधासारखी काम करते. आता ही डाळ तुम्ही अनेक प्रकारे खाऊ शकता. तिला अंकुरित करून घ्या, सूप बनवून प्या किंवा मग सामान्य डाळीप्रमाणे शिजवून खाऊ शकता. पण हे नेहमी लक्षात ठेवा की दररोज एकच डाळ खाऊ नये, डाळी बदलून घ्याव्यात, जेणेकरून शरीराला सर्व प्रकारचे पोषण तत्व मिळत राहतील. जसे की कुळथाच्या डाळीबद्दल आपण बघितले, हिरव्या मुगाची डाळ ही प्रचंड फायदेशीर आहे. प्रेक्षक मित्रांनो, आता तिसऱ्या क्रमांकाची डाळ म्हणजे काळ्या हरभऱ्याची डाळ, म्हणजेच तुम्ही काळे चणेसुद्धा घेऊ शकता. ही डाळ विशेषतः त्या लोकांसाठी खूप फायदेशीर आहे जे आपल्या शरीराची ताकद वाढवू इच्छिता, जे सैन्यात भरती होण्याची तयारी करत आहेत, ज्यांना आपला स्टेमिना आणि ऊर्जा नैसर्गिकरित्या वाढवायचा आहे. ज्या लोकांच्या शरीरात उष्णता जास्ती असते त्यांना सल्ला दिला जातो की काळे हरभरे रात्रभर पाण्यात भिजवून सकाळी खावेत, पण सुरुवातीला प्रमाण फक्त अर्धी मूठ ठेवा. दुसरीकडे ज्यांची प्रकृती थंड आहे किंवा ज्यांना वारंवार सर्दी खोकला होतो त्यांनी फुटाणे म्हणजेच भाजलेले चणे खावेत. ते बाजारात आपल्याला सहज उपलब्ध होतात. जर कोणाला पोटात जळजळ होत असेल, पचनक्रिया मंदावली असेल, चेहऱ्यावर वारंवार मुरमे येत असतील किंवा शरीरात उष्णतेची लक्षणे जास्त जाणवत असतील तर अशा लोकांनी हरभरे भिजवून आणि अंकुरित करूनच खावेत. ही डाळ शरीराची आंतरिक शक्ती, गमावलेली ऊर्जा आणि कमी झालेला स्टेमिना पुन्हा सक्रिय करण्याचे जबरदस्त काम करते.
पण लक्षात ठेवा, हे खाण्यापूर्वी हलका व्यायाम, योग किंवा धावणे जरूर करा, जेणेकरून शरीर ते चांगल्या प्रकारे पचवू शकेल आणि पूर्ण फायदा त्याचा तुम्हाला मिळेल. जर का कोणाला धाप लागत असेल तर त्यांनी आधी थोडा वेळ वेगाने चालावे, मग हळूहळू धावावे आणि त्यानंतर ह्या डाळीचे सेवन करावे. अशा प्रकारे काळे हरभरे तुमची ताकद, ऊर्जा, चपळता आणि स्टॅमिना वाढवण्यात मोठे योगदान देतात. यासोबतच ते कॅल्शियम आणि रक्ताची कमतरतासुद्धा पूर्ण करतात. संधिवातासारख्या गंभीर आजारातही आराम देतात. विशेषतः तेव्हा जेव्हा तुम्ही फुटाण्याचे सेवन करता तेव्हा त्याचा परिणाम आणखी चांगला होतो. मित्रांनो, तुम्ही ही डाळ केवळ संधिवातासारख्या समस्येसाठी खात असाल तर नेहमी लक्षात ठेवा की तुम्हाला भिजवलेले हरभरे नाही तर फक्त फुटाणेच खायचे आहेत. प्रेक्षक मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि जर का व्हिडिओ आवडला असेल तर कॉमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहायला अजिबात विसरू नका. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओत.